Yeola तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे येवला तालुक्यातील डॉक्टरांची संपर्क माहिती पुस्तिका प्रकाशन सोहळा संपन्न. येवला येथील सिद्धार्थ लॉन्स येथे येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन सिनियर doctor यांच्या हस्ते भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी येवला असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय तसेच महेश्वर तगारे, अलंकार गायके, धनराज काटे, अनंत बारे, राहुल कदम, रमेश तगारे, किशोर पहिलवान, संजय जाधव, S. K. Patil, Gaikwad madam, R. B. Pawar, Khairnar, Deepali Kshatriya, Sangeeta Patel यांसह असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रास्ताविक डॉक्टर महेश्वर तगारे यांनी केले. डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या विविध कामांचा आढावा एक चित्रफितच्या माध्यमातून सादर करण्यात आला. त्यामध्ये डॉक्टर शिकणाऱ्या विद्यार्थिनीचे रात्रीतून बांधलेले घर असो किंवा एक वनराई उभी करणे असे अनेक उपक्रम येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या माध्यमातून राबविण्यात आले, असे डॉक्टर क्षत्रिय यांनी सांगितले व आपल्या वैयक्तिक कारणामुळे आपण येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे, असे त्यांनी नमूद केले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
Mention one thing. Due to my family responsibilities, I am stopping today as a president of YTMPA and president of IMA. Due to my personal responsibilities, nothing else. My heart is thoroughly clear and open for everyone for help, and I will be there for everyone for help. But as a president, I cannot take over anymore due to my personal family responsibilities. Thank you so much.